नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यासोबत बऱ्याचशा गोष्टी बदलत असतात. त्यातल्या त्यात आपल्या शरीरात बरेचसे बदल होतात आणि उन्हामुळे प्रचंड त्रास होतो. तर आपल्या जीवनशैलीमध्ये, आपल्या खानपानमध्ये आपल्याला बदल करणं फार गरजेचं असतं. बाहेरून आल्यानंतर किंवा घरातही असं फार तहान लागते आपल्याला, मग अशावेळी आपण फ्रीजमधलं पाणी पितो, तर ते पाणी आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं. म्हणून तुम्ही माठामधलं पाणी शक्यतो करून प्यायचं. नवीन माठ आणलं असेल तर साबणाचा वापर न करता ह्या पद्धतीने मिठाचा वापर करून आपल्याला हा जो माठ आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. मातीच्या माठामध्ये बारके बारके छिद्र असतात. जर तुम्ही साबणाचा वापर केला तर तो साबण त्या छिद्रांमध्ये जाईल आणि व्यवस्थित स्वच्छ होणार नाही. मीठ बारीक असल्यामुळे प्रत्येक छिद्रांमध्ये जाऊन ती जी माती आहे ती बाहेर काढतं. अशा प्र पद्धतीने जो माठ आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आठ ते नऊ तास किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही हे पाणी याच्यात भरून ठेवू शकता. त्यानंतर हे जे पाणी आहे ते झाडांना घालायचं. त्याच्यानंतर मग तुम्ही ह्या मटक्यातलं पाणी जे आहे ते पिऊ शकता. माठातलं पाणी थंड करण्यासाठी तुम्ही ह्याला असा अशा पद्धतीचे कपडा ओला करून गुंडाळू शकता. सेम पद्धतीने मी इकडे मातीच्या छोट्याशा भांड्यामध्ये जे आहे ते दही लावणार आहे. अजिबात दही आंबट होत नाही, एकदम आईस्क्रीमसारखं जे दही आहे ते घट्ट बनतं. सर्वात अगोदर मी थोडंसं दही घेतलेलं आहे, अशा पद्धतीने चारी बाजूंनी लावून घेते आहे. त्यासोबतच वाटीमध्ये थोडंसं दही घेतलेलं, कोमट दूध घ्यायचं आहे आपल्याला. तुमची करंगळी घालून बघायचं, सहन होईल तेवढं कोमट दूध हवं आहे. आता ते मिक्स करून मी त्या भांड्यामध्ये ओतून ठेवलेलं आहे आणि एक सहा ते सात तासामध्ये तुमचे जे दही आहे ते एकदम छान तयार होईल. त्यानंतर आता वाटाण्याचा सीझन जात आहे, तर मी वाटाणा जो आहे तो फ्रोझन करून ठेवते आहे. त्यासाठी वाटाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मी एका मोठ्या कढईमध्ये पाणी ओतून त्यामध्ये थोडीशी साखर आणि मीठ घालते आहे. साखरेने वाटाण्याचा जो हिरवा रंग आहे तो तसाच मेंटेन राहतो. तर वाटाणा मी याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि एक चार ते पाच मिनटं वाटाणा जो आहे तो आपल्याला अशा पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी इकडे दुपारच्या जेवणासाठी ज्या काही तयारी असतात त्या करून घेते. मी काल दही लावलं दही लावलं होतं, ते दही लागलेलं आहे. दही काढते आणि आता दह्याची मस्त अशी कोशिंबीर बनवणार आहे आणि ताकसुद्धा बनवणार आहे. इकडे बघा वाटाणे शिजलेले आहेत. आता स्वच्छ पाण्यामध्ये धुवून मी थोडेसे असे पसरवून ठेवते, जेणेकरून वाटाणे स्वच्छ पुसून साफ होतील. पाणी अजिबात त्याच्यामध्ये राहता कामा नये. जर तुमच्याकडे झिपलॉक बॅग नसेल तर अशा पद्धतीचे डीमार्टमधून ज्या प्लॅस्टिकच्या पिशव्या असतात त्या त्याच्यामध्ये वाटाणा भरून तुम्ही ठेवू शकता. तीन महिने, सहा महिने किंवा वर्षभरही अगदी सहज हा वाटाणा चांगला टिकून राहतो. तर अशा पद्धतीने वाटाणा फ्रोझन करून मी जो आहे तो फ्रीझरमध्ये ठेवलेला आहे. इकडे मला इंस्टाग्रामवरून एका ताईंनी पार्सल पाठवलं होतं, तर ते मला रिसीव्ह झालेलं आहे.
तुम्ही जर अजून मला इंस्टाग्रामवरती फॉलो करत नसाल तर इंस्टाग्रामची जी I D आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. तुम्ही नक्की मला इंस्टाग्रामवरती जाऊन फॉलो करा. तुमचासुद्धा छोटासा व्यवसाय आहे, तुम्हाला जर तुमचा व्यवसाय वाढवायचा आहे, तुम्हाला प्रमोशन किंवा कोलॅबरेशन्स करायचे असतील तर नक्की मला तुम्ही तिकडे फॉलो करू शकता, डी एम करू शकता. मी तुम्हाला नक्की तिकडे रिप्लाय करेन. तर त्या ताईंनी मला हे जे पदार्थ पाठवलेले आहेत ते वाळवणी पदार्थ आहेत, त्यांचा गृहउद्योग आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी कुरवड्या, उपवासाची चकली आणि पापड त्यांनी मला पाठवलेलं. काय होतं ना, बऱ्याचदा आपण विचार करतो की मलासुद्धा ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत किंवा उन्हाळी वाळवणाचे पदार्थ आपण करूयात, पण एवढं धावपळ होते कधी कधी, इतकं आपण आजकाल व्यस्त झालेलो आहोत की आपल्याला हे सगळं करायला जरी वेळ मिळत नसला तरी ह्या अशा जे प्लॅटफॉर्म असतात त्याच्यावरून तुम्ही ह्या गोष्टी ऑर्डर करू शकता आणि बजेटमध्ये सुद्धा बसतात. इकडे मी कोशिंबीर करते आहे, त्यासाठी मी जी काकडी आहे त्याची साल काढून घेते आणि ह्याच्यासोबत मी बीटसुद्धा घेणार आहे. तुम्हाला हवं असेल, आवडत असेल तर तुम्ही कांदाही घेऊ शकता. शक्यतो उन्हाळ्यामध्ये सफेद कलरचा जो कांदा असतो तो कांदा आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करायचा. इकडे ही जी काकडी आहे त्याची साल मी काढून घेतली आहे आणि ती मी आता अशा पद्धतीने खिसून घेते आहे. तुम्हाला खिसून आवडत नसेल तर तुम्ही बारीक बारीक चिरली तरीसुद्धा चालेल, पण अशाने काय होतं, जर तुमची लहान मुलं असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही ही कोशिंबीर देऊ शकता. एकदम हेल्दी आहे आणि तोंडामध्ये जर छोटे छोटे बाईट्स आले तर मुलं कधी कधी नखरा करतात, तर त्यामुळे ह्या अशा पद्धतीने जर तुम्ही ग्रेट करून घेतलत ना तर ते खायलाही छान लागेल आणि तुमची मुलं व्यवस्थित खातीलसुद्धा. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी थोडंसं काळं मीठ घालणार आहे आणि दही घालणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्यासाठी करताय तर छो थोडीशी बारीक चिरलेली मि हिरवी मिरची किंवा कोथिंबीर ॲड करू शकता. अजून असे बरेचसे घटक आहेत जे तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. मी एकदम सिम्पल करते आहे जेणेकरून त्रिशासुद्धा खाईल आणि मीसुद्धा खाईन. ह्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ ॲड करते आहे आणि हे जे मी मातीच्या भांड्यामध्ये दही लावलं होतं, अगदी आईस्क्रीमसारखं दही लागलेलं आहे, तर ते दही मी ह्याच्यामध्ये मिक्स करते आहे आणि ही माझी काकडी आणि बीटची जी कोशिंबीर आहे ती तयार झालेली आहे. अशा पद्धतीने कोशिंबीर करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला हवं तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडासा क तेल, कढीपत्ता आणि मोहरीचा जो तडका आहे तोसुद्धा देऊ शकता. पण ही एकदम सिम्पल आणि छान अशी कोशिंबीर लागते. त्यानंतर मी इकडे ताकसाठी मसाला प्रिपेअर करते. दिव उन्हाळ्यामध्ये दररोज दुपारी जेवल्यानंतर थोडंसं तरी ताक प्यावं, त्यासाठी मी इकडे हे जे जिरे आहेत ते भाजून घेतलेले आहे. त्यासोबत कढीपत्ता थोडासा सुकवलेला होता तो थोडासा भाजून घेतला आहे. त्यानंतर थोडीशी पुदिन्याची पानं मी अगोदरच सुकवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली होती, तर तीसुद्धा मी इकडे थोडीशी भाजून घेणार आहे. करपवायचं नाही आहे, थोडंसं फक्त एक क्रिस्पीनेस येईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. ते भाजून झाल्यानंतर मी इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये दही घेते आहे आणि त्याच्यासोबतच थोडंसं पाणी ॲड करते. मी एकटीसाठीच इकडे ताक बनवते आहे, तुम्ही तुमच्या किती जणांच्या हिशोबाने बनवताय त्या हिशोबाने इकडे दही आणि पाणी ॲड करा. ते दही आणि पाणी मिक्स करून मी ताक बनवून घेतलेलं आहे. आता हे जे मसाले आपण भाजलेले आहे त्याच्यामध्ये काळं मीठ ॲड करते आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही काळी मिरचीही घालू शकता, पण काळी मिरची शक्यतो उष्ण असते, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये घालत.